दादा नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय?
अमोल हनुमंत घोरपडे.
काय म्हणलात नाव?
अमोल हनुमंत घोरपडे.
बरं बरं. तालुका, जिल्हा?
सातारा.
होय का? आता हे तुमचा एक छोटासाच गोटा आहे, बरोबर ना?
हम्म. हो.
अं, गोटा कधी तयार केला तुम्ही?
गोटा दहा पंधरा वर्ष झाली.
दहा ते पंधरा वर्ष झाले का?
हम्म.
बरं. किती खर्च केला होता या गोट्याला?
गोट्याला त्यावेळेस आला की बघा साठ सत्तर हजार, साठ सत्तर हजार खर्च.
साठ सत्तर हजार.
हम्म.
होय का? बरं. आता तुम्ही अं, या गोट्यामध्ये तुमच्याकडे एकच म्हस आहे, बरोबर ना?
हो. हम्म.
आणि पलीकडे एक रेडी आहे.
हम्म.
तर ह्या म्हशीची ती अं, हे आहे का रेडी?
हा, ह्याच म्हशीची.
होय का?
हम्म.
बरं. आता तुम्ही पहिल्यापासूनच अं, म्हशीचा व्यवसाय आहे का?
पहिल्यापासूनच दहा पंधरा वर्ष झाली.
पहिल्यापासून किती?
हम्म. दहा पंधरा वर्ष झाली.
दहा ते पंधरा वर्ष झाले का?
हम्म.
बरं. शेती आहे शेती आहे का तुमच्याकडे?
हाय हाय.
किती आहे?
साडेपाच एकर.
साडेपाच एकर.
हम्म.
होय. बरं. आता ही म्हस तुमच्याकडे एकच आहे, बरोबर ना?
हम्म. एकच एकच आहे.
बरं. आता इथून पुढं कसं काय तुमचा आता प्लॅन काय आहे? म्हणजे पुढं वाढवायचं आहे?
वाढवायची घ्या हळूहळू. चांगली घ्यायची म्हशी.
होय का?
हम्म.
घरी तयार करायचा?
घरी तयार करायचे चांगल्या जातीचे घेऊन.
होय.
हम्म.
बरं.
दूध देणाऱ्या चांगल्या जातीच्या.
आता हां, आता मला सांगा, आता ही एकच म्हस आहे, आता हे गाभण आहे का?
हम्म, गाभण आहे.
गाभण आहे का?
हम्म.
एक मिनिट. बरं. कोणत्या जातीचे आहे म्हशी?
शी दुगल.
कोणते?
दुगल दुगल.
दुगल आहे का?
हम्म.
बरं. आणि तिचं रेडू रेडको आहे.
हम्म.
बरं. दुगल आहे का?
हम्म.
आता ही गाभण आहे आणि अं, येल्यानंतर ही अं, दूध किती देते?
पाच लिटर.
पाच लिटर दूध देते का?
हम्म.
होय. एक टायमाला का दोन टायमाचं?
एका टायमिंगचं.
एका टायमिंगचं पाच लिटर देते.
पाच लिटर. हम्म.
बरं. आता मला तुम्ही सांगा, आता हिचं दूध तुम्ही रत्तीबानं देताय का?
निम्म रतिबाला निम्म डेअरीला.
म्हणजे पाच लिटर रत्तीबाला आणि पाच लिटर डेअरीला.
हम्म. डेअरीला.
होय का?
हम्म.
आता रतिबाला जे देताय तुम्ही पाच लिटर, तर ते किती कसं रु कसं रुपये लिटरने देताय?
हम्म. रतिबाला पासष्ट.
पासष्ट रुपये.
हम्म.
पासष्ट रुपये मग चांगला दर आहे.
हम्म. हम्म.
हं?
दर आहे चांगला.
बरं बरं. आता ह्यांचं चाराचं वगैरे कसं काय?
चारा, मका, हत्तीघास, वाळकी वैरण, ज्वारीची.
हां. होय का?
हम्म.
बरं.
दादा, तर तुम्ही म्हणता एक पंधरा वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय.
हं. हो.
बरं, आता ह्या अं, व्यवसायावर तुम्ही काय नवीन जुनं काय घेतलंय का? काय वस्तू वगैरे किंवा काय केलंय का?
ह्या दुधाच्या ह्याच्यावर घ- घरचं आपलं तीस टक्के पैशाचा हातभार होतो. बाजार हे ते किरकोळ रोजगारी हे ते पैसे देणं घेणं निघून जाते. त्या अडचणी तीस टक्के सुटते त्या, तीस पस्तीस टक्के.
होय का?
हम्म.
बर. आता असं तुम्हाला काळ तुमच्यावर आलाय का की अं, वाईट दिवसात आम्हाला बाबा हा ह्या व्यवसायातून दुधाच्या पैशातून आम्हाला एक वाईट वेळ निघून गेली, असं काय झालंय का तुमच्या आयुष्यात?
नाही, असं भरपूर अडचणी सुटली त्या गुरांच्या ह्याच्यात.
होय का?
हम्म.
काय काय होतं नेमकं?
आपले बँकेचे कर्ज हे ते किरकोळ आपलं गुरांच्या ह्याच्यावर आपलं जरी विकली तरी सत्तर ऐंशी हजार काय लाखाला असं म्हशी विकून त्या अडचणी दूर झालेल्या आहेत त्या.
होय का?
हम्म.
बर.
दुधावसुद्धा बऱ्यापैकी घर चालतं. मोठी अडचण आली तर तुम्ही ते सॉल्व्ह बी करू शकता. म्हणजे गुरांच्यापासून जवळजवळ अडचणी दूर होते तेच, अडचण काही येत नाही.
बर. दादा, आता तुमच्याकडे एकच म्हस आहे, पण तुम्ही म्हणजे सगळ्या गोष्टी पार पाडताय की बाबा थोडंफार कर्ज असेल तर तरी तुम्ही त्या दुधाच्या पैशातून अं, फेडताय, थोडे थोडे पैसे फेडताय, बरोबर?
हम्म. हो. हो, त्याची आपली अं, दुभती तयार करून, चांगले तयार करून विकू शकतो आपण बाजारात.
हां. रेड को रेडी झाली तर तुम्ही घरी तयार करून एक म्हस चांगली तयार करून विकताय, बरोबर?
हा हा. हो.
बर. आता हा चांगला आहे तुमचा, म्हणजे तुम्ही जे प्लॅन केलाय हा तुमचा प्लॅन चांगला आहे.
हम्म.
आणि दादा, आता जे काही मुलं आहेत एक पुणे मुंबईला एक पंधरा हजार रुपयात कामं करतात, बरं, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हम्म. काय नवीन तरुण वर्गांना जरी व्यवसाय हा केला गुरांचा तरी चांगला आहे. त्याच्यापासून आपल्या शेतीला शेणखत, आपल्या घरच्या अडीअडचणी दूर होऊ शकते त्या. आ दुधाला दर आता चांगलं आल्यामुळं दुधाचा व्यवसाय चांगलाच आहे.
त्यांना खुराका काय खुराक काय देताय तुम्ही?
गोळी पेंड, भुसा, थोडेसे शेंगदाणा पेंड, पाणी प्यासाठी, खायासाठी
हां. हां. हां.
हे खुराक असते.
होय का?
भरडा मकाचा.
होय.
हम्म.
बरं बरं. दादा, एक अं, म्हणजे एकाच म्हशीवर तुम्ही म्हणजे चांगला प्लॅन करताय आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळं अरेंजमेंट करताय.
हम्म.
बरं, तुमचा हा प्लॅन चांगला आहे आणि तुम्हाला असंच यश मिळावं. तरी मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.